अकरा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं नुकताच प्रदर्शित झालेला आंबेडकर चळवळीवरील भाष्य करणारा जयभीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांच्या वतीनं समाज बांधवांना मोफत दाखवण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचं औचित्य साधून हा उपक्रम घेण्यात आला आहे. परभणीतल्या अनुसया चित्रपटगृहामध्ये या शोचं आयोजन करण्यात आलं. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भंते उपगुप्त महाथेरो, भंते मुदितानंद, बाळासाहेब जामकर, हेमंत जामकर यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांची व मान्यवरांची उपस्थिती होती. तर डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांनी आयोजित केलेल्या शोबद्दल सर्वांनी त्यांचे आभार मानले आहेत.
सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला जयभीम पँथर हा चित्रपट परभणीमध्ये प्रतिष्ठित प्रदर्शित होत आहे आणि पहिला शो दाखवण्याचं भाग्य या परभणीकरांना कोणी दिले तर सन्माननीय डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबीरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा शो आयोजित करण्यात आलेला होता. तुम्ही पाहिला असेल की या पिक्चरमध्ये या ज्यामध्ये परभणीचे कलाकार आहेत त्या चित्रपटामध्ये आणि चित्रपटामध्ये स्मृतिशेष जे राजा डहाले होते, ज्यांचे पॅन्थर होते, त्या पॅन्थरची चळवळ खऱ्या अर्थाने यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. नामांतराच्या वेळेमध्ये कशा प्रकारचा संघर्ष झाला किंवा त्यांच्या कशा प्रकारचं त्यांचं लेखन होतं, ते खूप मोठे साहित्यिक, एक विद्रोही साहित्यिक म्हणलं तर वावगं ठरणार नाही, पण अशा प्रकारे साहित्यिक होऊन गेलेले आहेत आणि त्यांचं कार्य येणाऱ्या समाजाच्या प्रत्येक युवकापर्यंत पोहोचण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असतं तर आमच्या डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबीरे यांनी केलं. सिद्धार्थ भाऊचं काम जर तुम्ही पाहिलं असेल तर सातत्यानं समाजाच्या विकासासाठी काम करणारा हा एक सर्वसामान्य कुटुंबातला तरुण आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीचं वाटप असेल किंवा इथून त्यांनी जी पदयात्रा काढली होती, भगवान गौतम बुद्धांच्या अस्थिचं मला वाटतं महाराष्ट्राला किंवा देशाला पहिल्यांदा दर्शन घडवण्याचं काम कुणी केलं असेल तर डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांनी केलं. सातत्यानं समाजाच्या विकासासाठी झटणारे व्यक्तिमत्व आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा जोपर्यंत मी तर म्हणेन की स्वातंत्र्य तोपर्यंत टिकतं जोपर्यंत चळवळ असते खऱ्या अर्थानं, म्हणून ज्या अशा चळवळी होऊन गेलेल्या आहेत त्या चळवळीला परत एकदा जिवंत स्वरूप लोकांच्या डोळ्यासमोर आणण्याचं काम या चित्रपटाच्या माध्यमातून सिद्धार्थ भाऊन केलेलं आहे आणि भविष्यातही अशा प्रकारचं समतेची लढाई, एकतेची लढाई, संविधान वाचवण्याची लढाई त्यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीमध्ये चालू राहील. परत एकदा दोन्ही जयंतीच्या सर्व लोकांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
जयभीम पँथर हा पिक्चर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एकाच वेळी प्र- प्रदर्शित होत आहे आणि आज महात्मा फुले यांची जयंती आहे. त्यांना अभिवादन करून आपण परभणी शहरामध्ये जे नामवंत टाकीज आहे आपली अनुसया टाकीजमध्ये आज आपण हा पिक्चर सर्व परभणी शहरातील संविधानप्रेमी जनतेला आपल्याकडून हा शो फ्रीमध्ये दिलेला आहे. जे पॅन्थर गेल्या अनेक वर्षामध्ये आपण ऐकलेली आहे, जे सिनियर लोक आहेत त्यांनी पाहिलेली आहे, पण नवीन तरुणांना आणि तरुण नवीन लोकांना हे पॅन्थर काय असते पाहण्यासाठी आणि जयभीम पॅन्थर हा पिक्चर मराठीतील मातीत जन्मलेल्या कलाकाराने कलाकाराच्यामध्ये आहेत, त्यांचे संगीत आहे, हा योगायोग आहे आणि आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला हे पिक्चर प्रकाशित आहे. नामवंत गायक आनंद शिंदे असतील, यांचे असे अनेक जणांनी त्याच्यामध्ये काम केलं आहे. लोकलचे कलाकार आहेत, त्या सर्वांना सर्वांना सन्मान मिळाला पाहिजे. त्यांचं स्वागत करण्यासाठी हे सर्व पाहिलं असेल आपण, पिक्चर एकदम हाऊसफुल झालेला आहे. पहिलाच येणाऱ्या काळामध्ये हा परभणी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त हाऊसफुल परभणी जिल्ह्यामध्ये हा पिक्चर राहील, हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगायचे.
कलाकार सुद्धा परभणीचे आहेत, दिग्दर्शन संगीत दिलेले, काय वाटतं?
आमच्यासाठी एकदम आनंदाची बाब आहे की आमच्या परभणीचे कलाकार आज राज्य लेवलला कलाकार म्हणून काम करत आहेत. त्यांच्या आमच्यासाठी कौतुकास्पद बाब आहे. त्यांच्यासाठी हे आम्ही आपण पाहिलं असेल, त्यांना सुद्धा आम्ही काही कलाकार होते त्याच्यामध्ये सत्कार केला, त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना सुद्धा पुन्हा येणाऱ्या काळामध्ये नवीन पिक्चरमध्ये प्रोत्साहन भेटलं पाहिजे. हा आमचा एक परभणीकरांचा मानस आहे. परभणीकर पूर्ण त्यांच्यासोबत ताकदीने उभे आहेत, हे सुद्धा आम्हाला इथं दाखवण्याचा योग या पिक्चरच्या माध्यमातून आम्हाला आलेला आहे.
चित्रपटासंदर्भात परभणीकरांना काय आव्हान कराल?
परभणीकरांना सांगू इच्छितो की जयभीम पॅन्थर पॅन्थरची चळवळ मराठवाड्यात परभणी जिल्ह्यामध्ये एकदम ताकदीने सुरू झाली होती आणि ही ताकद व जी होती पॅन्थरची एकजूट होती. नामदेव ढसाळ असतील, जोगेंद्र कवाडे सर असतील, रामदास आठवले असतील, रासू गवई असतील, प्रकाश आंबेडकर असतील, या सर्व जे नेते आहेत आंबेडकर चळवळीचे, गंगाधर गाडे असतील, टी एम कांबळे साहेब असतील, यांनी जे चळवळीत काम केले आहे, त्यांची चळवळ काय होती त्या काळातली, त्या नवीन तरुणांना नवीन लोकांना सुद्धा दिसली पाहिजे, पाहिली पाहिजे. त्यामुळं हा जो पिक्चर आहे आपला, माझे माझे असे सर्वांना एक आव्हान आहे माझ्याकडून की हा पिक्चर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सुरुवात आहे आपली आज अकरा तारखेला महात्मा फुले यांच्या जयंतीपासून तर तीस एप्रिलपर्यंत हा पिक्चर हाऊसफुल परभणीमध्ये राहायला पाहिजे. सर्वांनी याचा येऊन पाहायला पाहिजे ही मी सर्वांना विनंती करतो आपल्या माध्यमातून.